संपेल ना, त्यावेळेला त्याच्या जीवनातलं समाधान सुद्धा संपून जाईल, लक्षात ठेवा. मी खरं बोलू खरं बोलू मुलं नंतर आहेत, असंच ना, मुलं नंतर आहेत, अगोदर तुम्ही आहात, तुम्ही आहात. मुलं नंतर आहे, सुना तर त्याहीपेक्षा नंतर आहेत. सुना सुना समजते ना, सुना सून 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 सून. पहिले येते त्यावेळेला सून सून माई सून माई सून माई सून, मग मग नंतर एक दोन वर्ष झाले की सून सून सून. जनकाची मुलगी रामप्रभूच्या सोबत जाण्याची तयारी करते. रामप्रभू लखनजी आणि जानकी तयार होतात, कैकेयीच्या सदनी जातात. अत्यंत कठोरपणाने कैकेयी वल्कले देते रामप्रभूच्या हातामध्ये. जानकीच्या हातामध्ये वल्कले देत असताना वशिष्ठांना सुद्धा राग येतो कैकेयीचा. काय करतं कैकेयी तू? जनकाची मुलगी आहे ती, तुने जो वनवास दिलाय तो रामाला दिलाय, जानकीला नाही दिलाय. तिच्या हातामध्ये वल्कले देण्याचा तुझा काय अधिकार आहे? तरी सुद्धा जनकाची मुलगी कैकेयीचं दर्शन घेते, ते वल्कले आपल्या हातामध्ये घेते, वल्कले धारण करतात तिघही. रथ तयार होतो, रथामध्ये बसतात, सगळे लोक रथाच्या भोवती गोळा होतात. प्रभू तुम्हाला आम्हाला टाकून नका जाऊ प्रभू, तुम्ही गादीवर बसणार होता, तुम्ही वनवासात निघाला. सुमंताला विनंती करतात, सुमंत थांबवा.
राम चालले तो तर सत्पथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ. थांबा रामा थांब जानकी, चरण धूळ द्या धरू मस्तकी. काय घडे हे आज अकल्पित, आज अकल्पित.
आज कल्पित
थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ, थांब सुमंता थांब वीरे रथ.
विनंती करताय सुमंताची. रथ त्या ठिकाणी शरयूच्या तीरावर येतो. प्रभू खाली उतरतात, शरयू पार करतात. शरयूच्या पलीकडे गेल्यानंतर प्रभू साष्टांग दंडवत करतात. कोणाला दंडवत करतायत? जन्मभूमीला दंडवत करतायत. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी हे स्वर्गापेक्षा सुद्धा पवित्र असते. सज्जनानो, जल जननीला जसं विसरायचं नसते तसं जन्मभूमीला सुद्धा कधी विसरायचं नसते. जननीने जन्म दिलेला असतो आणि या जन्मभूमीने आपल्याला सांभाळलेलं असतं. ज्या वेळेला जननीचं ऋण फेडण्याची संधी प्राप्त होईल त्यावेळेला ते मुलाने कधी घालवायची नसते. ज्याला जन्मभूमीचं ऋण फेडण्याची संधी येईल ना त्यावेळेला सुद्धा ती कधी घालवायची नसते. एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, कारण आपल्या जन्मभूमीचं ते ऋण आहे. गावामध्ये एखादा उत्सव आहे, त्यामध्ये आपण सामील झालो पाहिजे, कारण आपल्या जन्मभूमीचं ते आपल्यावर ऋण आहे. एखादा बिचारा गरीब आहे, त्याच्या मुलीचं लग्न आहे, खऱ्या अर्थाने जन्मभूमीने त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, कारण ते आपलं ऋण आहे, ते ऋण आहे, ऋण आहे. ऋषीचं जसं ऋण आहे, जननीचं जसं ऋण आहे, तसं जन्मभूमीचं सुद्धा ऋण आहे, लक्षात ठेवा. बऱ्याचदा बाहेर गेलेली माणसं जन्मभूमीला विसरतात, विसरतात. आमचे एक विदर्भातले महाराज आहेत, त्यांचं नाव आहे तुकडोजी महाराज. त्यांची खंजेरी तुम्हाला माहीत आहे. ते म्हणतायत, मी ज्यावेळेला माझ्या गावाकडे पाहिलं ना त्यावेळेला माझं गाव म्हणजे मंदिर दिसलं.
जीवा भावाने जव मी पाहिलं, जीवा भावाने जव मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभल, माझं गावच मंदिर शोभल, माझं गावच मंदिर शोभल. शिक्षण घेऊनी केली दिवाळी, अज्ञानाची करुणी होळी. शिक्षण घेऊनी केली दिवाळी, अज्ञानाची करुणी होळी. दास तुकड्या म्हणे मन रंगल, दास तुकड्या.
फार मोठे मृदंगे आहेत बरं का महाराज.
शरयू पार करतायत प्रभू, साष्टांग दंडवत करतायत आपल्या जन्मभूमीला. रथामध्ये बसतात. अयोध्येतले सगळे लोक त्या रथाच्या पाठीमागे चालतात. तमसा नदीच्या तीरावर पहिल्या रात्रीचा मुक्काम होतो. चालून चालून रडून रडून थकलेले बिचारे लोक झोपतायत त्या वालुकेमध्ये. लोक अयोध्या सोडतायत पण लोक झोप सोडत नाहीत. सुमंत गस्त घालत असतात. सुमंताला रडण्याचा आवाज येतो. कोण रडते म्हणून सुमंत शोध घेतात. लखनजी गुडघ्यामध्ये डोकं घालून रडत असतात. लखनजीच्या डोक्यावर हात ठेवतात आणि विचारतायत, लखनजी आप तो भाग्यवान हो, क्यों रोते हो आप? रडायचं कारण काय? लखनजी म्हणतायत, काका आजपर्यंत मी कधी रडलो नाही. शेषाचा अवतार आहे काका, मी अत्यंत कठोर आहे. हे सगळं ब्रह्मांड वल्या मडक्याप्रमाणे दाबून टाकण्याची माझी ताकद आहे काका. पृथ्वीचा बोजा सहन करण्याची ताकद मी आहे, माझी आहे. आजपर्यंत कधी रडलो नाही काका मी. मला रडणं शोभाही देत नाही. पण माझी भाभी, जनकाची मुलगी, तिचं पाऊल अजून पालखीच्या बाहेर पडलं नाही. ती आमच्या घरी आल्यानंतर तिला या वालुकेमध्ये हाताची उस्ती करून झोपण्याची पाळी आली. काका हे मला पाहत नाही, हे मला पाहत. प्रभू सावध होतात. प्रभू लखनजीला समजून सांगतायत, लखन सुखस्य दुःखस्य नकोपि दाता परो दधाती ती कुबुद्धिरेषा अहं करोमि ती वृथाभिमाना स्वकर्म सूत्रग्रथितो हि लोका. लखनजीच्या समजूत घालतायत. सगळे लोक झोपलेले पाहून रथ तयार होतो. रामप्रभू वैदेही आणि लखनजी त्या रथामध्ये बसतात आणि तो रथ आता पुढे निघतो. कुठे येतो? गंगेच्या तीरावर येतो. गंगेच्या तीरावर आल्यानंतर त्या ठिकाणी निषाद राजाची भेट होते. कोण आहे निषाद राज? निषाद राज भिल्लांचा राजा आहे, भिल्लांचा राजा आहे. प्रभू पहिल्याच भेटीमध्ये त्याला सखा म्हणतायत, पहिल्याच भेटीमध्ये त्याला आलिंगन देत आहेत. आणि मला असं वाटतं इथंच राम राजाचं उद्घाटन होत आहे. एक राजा एका भिल्लाला आलिंगन देतो, एक राजा एका एका भिल्लाला आपला सखा म्हणतो. मला असं वाटतं की जोपर्यंत राजा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार नाही त्याला या देशाचा राजा कसं म्हणता येईल? याला अंत्योदय म्हणतात. शेवटच्या शेवटच्या रांगेतला शेवटचा माणूस ज्या ठिकाणी उभा आहे तिथपर्यंत जो पोहोचत असेल त्यालाच खऱ्या अर्थाने या देशाचं राज्य करण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून राम राज्याचं उद्घाटन होतंय. एवढा मोठा राजा, विश्वनियंता परमात्मा, त्या ठिकाणी भिल्लाला त्या ठिकाणी आपला सखा म्हणतो आणि निषादराज विनंती करतो की प्रभू तुम्ही माझ्या घरी चाललं पाहिजे. नाही निषादा, मला कोणाच्या घरी येण्याची मनाई आहे, कारण मी वनवासी आहे, मला इथंच थांबावं लागेल. गवताची छैया बनवल्या जाते. रामप्रभू आणि जानकी त्याच्यावर विश्रांती करतायत. लखन आणि निषादराज रात्रभर चर्चा करतात. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर निषादाच्या हाताने वडाचा रुचिक बोलावला जातो. कशासाठी सांगतोय ना, त्या वडाच्या रुचिकाचा द्रोण प्रभू आपल्या हातामध्ये घेतात. प्रभू आपल्या केसांना तो वडाचा रुचिक लावतायत, केसांचा मुकुट बनवतायत. तोच वडाचा रुचिक लखनजी आपल्या केसांना लावतात, केसांचा मुकुट बनवतात. आणि जनकाची मुलगी सुद्धा तो वडाचा रुचिक आपल्या लांब लांब केसांना लावते आणि केसाची एक वेणी बनवते, एक वेणी बनवते. या गोष्टी लक्षात यासाठी घेतल्या पाहिजेत, आपल्या पतीच्या दुःखामध्ये आपण सामील होणं झालं पाहिजे. माझा पती जर वनवासी असतील तर मी सुद्धा वनवासी असलं पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी वैदेही अर्थात जानकी तो वडाचा रुचिक आपल्या केसांना लावते. पुढची जी कथा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पलीकडच्या काठावर जायचं आहे. पलीकडच्या काठावर जाण्यासाठी नावेची गरज आहे. आणि एक नावाडी आपल्या नावेवर बसलेला आहे, डोक्याला उपरणं बांधलेलं आहे, गुडघ्यापर्यंत धोतर आहे, उघडा आहे बिचारा, उघडा आहे, निरीच्छा आहे, निरीच्छा आहे. त्याचं नाव आहे केवट. प्रभू लखनजीला पाठवतात आणि केवटाला बोलावून आण म्हणतायत. लखनजी जातायत, केवटाला आवाज देतायत, ओ केवट, ओ केवट असं म्हटल्यानंतर केवट सुद्धा आवाज देतो, कोण आहे, कोण आहे? ऐका ऐका, झोप नाही येत ना आता झोपायची वेळ नाही झाली आता. खरं म्हणजे तुम्ही हे लहान लहान लेकरं जर नसते ना तर मी अकरा वाजेपर्यंत आणलं असतं तुम्हाला. पण हे लहान मुलं आहे, त्यांना भुका लागतात. एक तर काल म्हणत होतो आईला, लखनजीचा आवाज आहे केवट, हा श्रीमंतीचा आवाज आहे. आणि कोण आहे? हा केवटाचा आवाज म्हणजे साधनेचा आवाज आहे, साधनेचा.
श्रीमंतीच्या आवाजापेक्षा साधनेचा आवाज नक्की मोठा असतो, लक्षात ठेवा. श्रीमंताने साधनेची बरोबरी कधी करायची नसते. एखाद्या वेळेला लौकिक दृष्ट्या साधना तुम्हाला गरीब दिसत असेल, लौकिक दृष्ट्या प्रापंचामध्ये साधना तुम्हाला गरीब दिसत असेल, पण श्रीमंत माणसाने, लौकिकातल्या माणसाने अलौकिक साधनेचा विचार कधी करायचा नसतो, बरोबरी कधी करायची नसते. त्या ठिकाणी लखनजीचा आवाज जसा वाढतो तसा केवटाचा आवाज वाढतो. कोण आहे? अरे मी आहे, मी मी रामप्रभूचा भाऊ, मी शेषाचा अवतार, मला ओळखत नाही तू? मी आमदाराचा भाऊ आहे का? मला बिड्या उधार देत नाही तू? तो दुकानदार म्हणतो, साहेब पाठीमागचं बिल अजून दिलं नाही तुम्ही. लखनजीचा आवाज वाढतो, केवटाचा आवाज सुद्धा वाढतो. साधना आणि श्रीमंती याच्यामध्ये फार बदल आहे. काहीची पता पदाची श्रीमंती असेल, काहीची पैशाची श्रीमंती असेल, पण माझ्या ज्ञानोबारायाची जी श्रीमंती आहे त्या श्रीमंतीची ही श्रीमंती कशी बरोबरी करेल महाराज? मी आपल्याला विचारतो, खरं म्हणजे आपल्या देशातले पहिले अर्थमंत्री कोण होते? तुम्हाला माहित आहे? नाही माहीत. तुम्ही खोटं सांगितलं चालते, कारण मलाही माहीत नाही. आपल्या देशातले पहिले रेल्वे मंत्री कोण होते? नाही माहीत. आपल्या देशातले पहिले परराष्ट्र मंत्री कोण होते? नाही माहीत. आपल्या देशातले पहिले ग्रामविकास मंत्री कोण होते? नाही माहीत. आता खरं सांगा, अर्थमंत्रीपद हे लहान आहे, रेल्वे मंत्रीपद हे लहान आहे, ग्रामविकास मंत्रीपद हे लहान आहे, महसूल मंत्रीपद हे लहान आहे. अरे पण पंच्याहत्तर वर्षामध्ये विसरलोत ना आपण या श्रीमंतांना, विसरलो ना? पंच्याहत्तर वर्षामध्ये जे विसरते ते श्रीमंती आहे. आणि साडेसातशे वर्ष झाले तरी सुद्धा आपण निवृत्तीनाथांना विसरायला तयारी नाही. हे साधना.